राज्यस्तरीय नमो चषक 2024 हॉकी स्पर्धेचे आमदार गोपीचंद पडळकर यांच्या हस्ते उद्घाटन. नमो चषक 2024 अंतर्गत निशिकांत दादा स्पोर्ट फाउंडेशन उरुण इस्लामपूर आयोजित भारतीय जनता पार्टीचे सांगली जिल्हाध्यक्ष निशिकांत भोसले पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली इस्लामपूर पोलीस परेड ग्राउंडवरती आमदार गोपीचंद पडळकर यांच्या हस्ते दिमाखात उद्घाटन सोहळा संपन्न झाला. या स्पर्धेसाठी राज्यभरातील हॉकी संघ सहभागी झाले आहेत. या उद्घाटन सोहळ्यासाठी उद्घाटक आमदार गोपीचंद पडळकर, प्रमुख अतिथी भाजपा जिल्हाध्यक्ष निशिकांत भोसले पाटील, उपविभागीय पोलीस अधिकारी मंगेश चव्हाण, शिवसेना सांगली जिल्हा प्रमुख आनंदराव पवार बापू, विशेष अतिथी म्हणून इस्लामपूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संजय हारुगाडे, माजी नगरसेवक इस्लामपूर वैभव पवार, भाजपा वाळवा तालुका अध्यक्ष निवास पाटील, सचिव मानद संचालक Prakash hospital and research centre Dhairyasheel More, अध्यक्ष राष्ट्रवादी केदार पाटील, प्रवीण माने, अशोक खोत, भास्कर मोरे, सतेज पाटील इत्यादी मान्यवर उपस्थित होते.
Sangli digital, digital जमाना, डिजिटल बातम्या.